नमस्कार मैत्रिणींनो, कालच्या व्हिडिओसाठी तुम्ही रिस्पॉन्स खूप छान दिला. जे मी तुम्हाला बोलली होती उलन मॅट रांगोळीचा व्यवसाय जे नवीन करतात त्यांच्यासाठी रेटचा, तर आज मी तुम्हाला कमेंटबद्दल बोलणार आहे. आता ह्याच्यामध्ये हे बघू, तुम्ही बघू शकता, मी आता याच्यात कमेंट वाचते. ह्या बघा, याच्याच खाली कमेंट वाचते. तर कमेंट काय आहे, बऱ्याच जणांचं म्हणणं असं आहे की डिलेवरी चार्जेसचं विचारलेलं. पहिले आपण शिपिंगबद्दल बोलूया. तर ह्या ज्या कमेंट आहे ह्या मी फेसबुकवरून वाचत आहे, कारण की यूट्यूबला आणि इंस्टाग्रामला इतक्या आपल्या कमेंट आलेल्या नाही आहेत. फेसबुकला मला जास्त चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे, तर मी तुम्हाला फेसबुकवरून सांगते. तर काही जणांचं म्हणणं कसं दिलेलं आहे की शिपिंग पण तुम्हीच देता का ताई? तर नाही, शिपिंग चार्जेस हे आपल्याला कस्टमरकडनं घ्यायचे. जेव्हा पण तुम्ही ऑर्डर बुक करणार, म्हणजे जेव्हा पण तुम्ही क्लायंटसोबत बोलतात, जेव्हा ऑर्डर बुकिंग चालू असते तेव्हा तुम्ही कस्टमरला बोलायचं की ह्याच्या मागे 1 kgच्या मागे तुम्हाला इतके शिपिंग चार्जेस बसतील. आता तुम्ही कोणाकडनं शिपिंग म्हणजे कोणाकडनं कुरिअर करतात हे पण जास्त महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही बिझनेस चालू करणार तेव्हा तुम्ही पहिले एक चांगला कुरिअरवाला शोधा. तुमच्या जवळपासच्या एरियामध्ये 2-3 कुरिअर असतात, कुरिअरवाले तसे शोधा. आता पहिले स्टार्टिंगला मी जेव्हा सुरुवात केली होती तेव्हा मला 150 रुपये kg पडत होतं. तर बऱ्याच वेळेस असं झालं होतं की मला थोडासा अंदाजा नव्हता, बऱ्याच जणांचं होतं तसं. तर अंदाजा नसल्यामुळे ना कधी कधी काय व्हायचं, 1 किलोला वरतीसुद्धा भरायचं. तर 1 किलोला थोडंसं 20 ग्रॅम 10 ग्रॅम जरी वरती झालं तरीही कुरिअरवाले आपल्याकडनं 2 kgचे पैसे घेतात. तर कस्टमरला मला स्वतःच्या खिशातून पहिले पैसे पे करावे लागले, कारण की आपल्याला परत त्यांच्याकडनं कुरिअरचे चार्जेस मागणं हे चांगलं वाटत नाही आणि आपली थोडीशी इमेज पण डाऊन होते. म्हणून तो एक माझ्यासाठी चांगला अनुभव होता, त्याच्यातून मला शिकायला पण मिळालं की आपल्याला समोरच्या माणसासोबत कसं बोलायचं. ह्या गोष्टी मी तुमच्यासोबत आधीच क्लिअर करते की जेव्हा पण तुम्ही स्टार्टिंग करणार, कुरिअर करायचे तुम्हाला, आउट ऑफ डिलेवरी द्यायची, तर तुम्ही पहिले सर्वात आधी कुरिअरवाल्याशी बोला, त्याच्याकडनं समजून घ्या सगळी माहिती की तुमच्या इथं कुरिअर चार्जेस कसे, डिलेवरी चार्जेस कसे, किती किलो मागे किती. आणि मला आता एक चांगला कुरिअरवाला मिळालेला आहे. म्हणजे तुमच्या एरियामध्ये पण कुठेतरी असतीलच चांगले, 1-2 ठिकाणी फिरा. आता प्रत्येक गोष्ट मी तुम्हाला नाही सांगणार, थोडेफार कष्ट तुम्हीसुद्धा घ्या, तुम्हालासुद्धा थोडेफार कष्ट घ्यावे लागतील. कष्ट घेतल्याशिवाय काहीच होत नाही. मीसुद्धा भरपूर फिरली तेव्हा मला कुरिअरवाला वेळ आला आणि मला आता तो 80 रुपये 100 रुपये असं देतो kg मागे, 80 रुपये 100 रुपये जसं असलं तसं पॅकिंगसहित. मग थोडेसे एक्स्ट्रा कधी पॅकिंग जास्त असलं तर मग पॅकिंगचे पैसे मी पण एक्स्ट्रा देऊन देते. त्यात माझ्या ऑर्डर रोजच्या असतात किंवा कधी नसतात, 2-3 दिवसात, पण महिन्याला तुम्हाला 5 ते 4 ऑर्डर गेल्या पाहिजे, म्हणजे ते आपल्या घरापर्यंत येतात आणि कुरिअरसुद्धा घेऊन जातात. आता माझं बाळ लहान आहे, 5च महिन्याचं, 5-6 महिन्याचंच माझं बाळ आहे, त्याच्यामुळे मला काही बाहेर जायला जमत नाही शक्यतो जास्त. तर कुरिअरवाला स्वतः माझ्या घरी येतो आणि तो कुरिअर घेऊन जातो. मी त्याला सांगून देते की मी पॅक करून ठेवलेले, तुम्ही इव्हिनिंगला वगैरे येऊन घेऊन जात. तर ते त्यांचे त्यांचे येतात, त्यांचं वजन काटावरती ते माप वगैरे करतात, सगळं आपल्यासमोर पॅकिंग वगैरे करतात आणि ते घेऊन जातात.
तर अशा पद्धतीने तुम्हाला कुरिअरचं हे करायचं आहे. आणि हां, मेन म्हणजे कुरिअरचे जे शिपिंग चार्जेस आहेत ते आपल्याला कस्टमरकडनं घ्यायचे आहेत. त्यांना तुम्ही सांगायचं की हे इतक्या केजीमध्ये बसते, तितक्या केजीमध्ये बसते. नसेल विश्वास तर जेव्हा कुरिअरवाला येतो तेव्हा तिथे तुम्ही फोटो काढून घ्यायचा आणि तो फोटो पण सेंड करायचा. आता पेमेंट कसं करायचं, तर जेव्हा पण तुम्ही समोरच्या माणसाची ऑर्डर बुक करतात, आता मी कसं करते, मी माझं सांगते. मला आता समजा एखादी पुण्यावरून ऑर्डर आहे, त्या मला बोलतात की ही माझी ऑर्डर कन्फर्म आहे, कन्फर्म आहे, पण मी लगेच करायला घेणार नाही. कारण की कधी कधी काय होतं, कस्टमर आपली ऑर्डर कॅन्सल करून देतो 2 दिवसांनी आणि मग जे पण आपण बनवतो ती मेहनत पण वायाला जाते, उलन पण वायाला जातं आणि मटेरियल पण वायाला जातं आणि प्रत्येकाची चॉईस खूप वेगवेगळी असते. आता समजा तुम्हाला 1000 रुपयाची ऑर्डर बुक झाली, 1000 रुपयाची ऑर्डर बुक झाली तर 300 रुपये तुम्हाला पे करून घ्यायचे. तुमचा खर्च वगैरे त्याच्यातून निघाला पाहिजे, नाही जास्त तर 300, कारण की समोरच्याला पण आपल्यावरती विश्वास बसला पाहिजे. तुम्ही डायरेक्ट 400 ते 500 रुपये नाही सांगू शकत त्याला. 200 रुपये, मी 100 रुपये किंवा 200 रुपये सांगते. 1000, 1200, 1500पर्यंत राहिली, 3000, 4000 राहिली तर मी 500 रुपये सांगते. कारण की कसं असतं, त्यांचे पैसे आपल्याकडे पे असतात आणि मग आपल्याला कन्फर्मेशन होऊन जातं की नाही, ही ऑर्डर आपली फायनल आहे आणि आपल्याला करायला काहीही प्रॉब्लेम नाही. आणि समोरचा माणूस पण आपल्याला पैसे दिलेला असतो म्हणून तो पण आपल्याकडनं घेतोच, कितीही झालं तरी तो घेणारच, नाही जास्त पण थोडंसं तरी तो आपल्याकडनं काहीतरी घेणार, कारण की त्याचे पैसे गुंतलेले आपल्याकडे. आता ऑर्डर कस्टमरला कसं सांगायचं, तुम्ही मला 200 रुपये दिलेले बरोबर, त्याच्यात मग तुमचं सगळं रेडी वगैरे करून झाल्यानंतर तुम्ही काय करायचं, एक व्हिडिओ काढायचा शॉर्ट. मी कसं करते ते सांगते. मी काय करते, त्यांची ऑर्डर बुक झाली, पूर्ण झाली, मग 12 पीसचा व्हिडिओ काढते, 1 2 3 4 5 6 असं ते मोजून दाखवते मी. त्याच्यानंतर त्यांचे जे दुसरे सिंगल सिंगल पीस असेल ते दाखवते आणि सांगते की हे तुमचं पूर्ण पॅक रेडी आहे, मी आता पूर्ण पॅकिंग करते, तुम्ही मला फुल पेमेंट करून द्या. मग मी त्यांच्याकडनं फुल पेमेंट करून घेते. फुल पेमेंट झालं की समोरचा माणूस पण आपल्याला सांगतो हो ठीक आहे डन मॅडम. फुल म्हणजे माझे तरी आत्तापर्यंत जे क्लायंट खूप चांगले होते आणि त्यांनी मला छान रिस्पॉन्स दिला. मग त्यांच्याकडनं मी फुल पेमेंट करून घेतलं की लगेच संध्याकाळी कुरिअरवाल्याला बोलून घ्यायचं आणि आपण कुरिअर पाठवून द्यायचं. पण त्यांना पण एक विश्वास म्हणून एक रिसिप्ट देतो आपल्याला कुरिअरवाला, जे डिलिव्हरी चार्जेसची रिसिप्ट असते ती त्यांना पाठवून द्यायची. आपण त्याच्या मागे कमिशन वगैरे काढायच्या भानगडीत पडायचं नाही. समोरच्यालासुद्धा परवडलं पाहिजे आपल्याकडनं घ्यायला. क्लायंट आपल्याला टिकून ठेवायचे, आपल्याला याच्यातून मजुरी मिळते ना, मग त्याच्यातून काढण्याची काहीही गरज नाही. तुम्हाला जर काय करायचं ते तुमचा प्रश्न आहे. तुम्हाला जर वाटत असेल काढायचं 10-20 रुपये तुम्ही काढू शकता, पण मी तसं नाही करत. मी काय करते, कुरिअरवाल्याने मला रिसिप्ट दिली, मी रिसिप्ट समोरच्या कस्टमरला पाठवून देते. काही जण ऑनलाईन पाठवता, ऑनलाईनसुद्धा मी पाठवून देते. ते ट्रॅक करत राहतात, त्याच्यावरती खाली दिसतं त्यांना की डिलिव्हरी चार्जेस किती लागले, काय लागले वगैरे, खाली सगळं समजतं. म्हणून तिथे आपला एक विश्वास निर्माण होतो कस्टमरसोबत. आपण पण समोरच्यासोबत व्यवस्थित विश्वासानेच काम करायचं आणि मग तो चेक करत असतो, म्हणजे त्याचं ना आपलं काहीच राहत नाही. पूर्ण पेमेंट आपलं पण झालेलं असतं, त्याचं पण. पण जोपर्यंत कुरिअर त्याच्यापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत आपण कुरिअरवाल्याशी कनेक्टेड राहायचं. समोरून कस्टमरला 2 दिवस झाले कुरिअर नाही पोहोचलं, मुंबईचं कुरिअर शक्यतो 1 ते 1 दिवसामध्ये पोहोचतं, पण पुणे, संभाजीनगर, हे लांबचे कराड, सातारा ह्यांना थोडासा टाईम लागतो आणि मग आपण लगेच क्लायंट सोडून द्यायचं नाही, त्याचा व्हॉट्सअपवरून लगेच नंबर पण उडवून टाकायचा नाही. जोपर्यंत पार्सल त्याला पोचत नाही तोपर्यंत त्याच्यासोबत कनेक्ट राहायचं. त्याला विचारायचं 2-3 दिवसांनी, तुम्हाला मॅडम पार्सल मिळालं का? मग ते आपल्याला सांगतात नाही नाही मिळालं, ठीक आहे मी बघते, मी चेक करते, असं बोलायचं. म्हणजे कसं समोरच्याला पण आपल्यावरती विश्वास बसला पाहिजे. मी अशा पद्धतीने करते आणि एकदा पार्सल रिसीव्ह झालं तर मग ते स्वतःहून समोरून आपल्याला एक चांगली कमेंट पास करतात, त्यांना आवडलं तर मग ती कमेंट घेतली, स्क्रीनशॉट घ्यायचा आणि स्टेटसला ठेवायचं, म्हणजे समोरच्याला पण आपल्याकडवरती विश्वास बसतो. काही जणं तर नाहीच पाठवत, काही जणं खूप हे राहतात, ते नाही पाठवत, त्यांना सोडून द्यायचं, पार्सल पोहोचलं पोचलं बस झालं. काही जणं खूप हे असतात की त्यांना आवडतं, ते खरंच मनापासून आपलं आवर्जून म्हणजे कौतुक करतात आणि असं कौतुक आल्यानंतर आपल्याला ते 2 पैसे जास्त मिळवण्यापेक्षा जे आपली फिनिशिंग आणि जे आपलं काम तिथपर्यंत पोचतं आणि ते आवडतं त्याच्यातच खूप जास्त समाधान वाटतं मेन म्हणजे आपल्याला. तर मी अशा पद्धतीने शिपिंग चार्जेस पे करते, अशा पद्धतीने डिलेवरी करते. तुम्ही कशा करतात? आता तुम्हाला ह्याच्यातून थोडाफार अनुभव आला असेल. आता बऱ्याच जणांच्या खाली कमेंटमध्ये तुम्ही कुठून कुरिअर करता, तुम्ही कुठून कुरिअर करतात, तर भरपूर कंपन्या आहेत. मी एकाच कंपनीसोबत नाही जॉईंट, मी 2-3 कंपन्यांसोबत जॉईंट. जिथे मला परवडेल तिथे मी करते. जो माझ्यासाठी संध्याकाळपर्यंत अवेलेबल होईल, जो माझ्यासाठी इमर्जन्सी येईल, मी तिथे करते. तुम्हीसुद्धा फिरा, तुम्ही फिरल्याशिवाय काहीच होणार नाही. माझं बाळ इतकं छोटं आहे तरीसुद्धा मी फिरते. ते ती झोपली की तेवढ्या वेळामध्ये मी चक्कर मारते. नाही फिरल्या तर मोबाईल आहे, व्हॉट्सअप आहे, गुगल आहे, गुगलवरती सर्च मारा तुमच्या जवळपासचा कुरिअरवाला, तिथं जस्ट डायल नंबर येतो, जस्ट डायलवरती कॉल करायचा आणि विचारायचं तुमचे रेट कसे आहे, काय KG आहे. तुमचा खूपच प्रॉब्लेम असेल बाहेर नाही जाण्याचा तर मी तसंच केलेलं आहे. मी गुगलवरती जस्ट डायलवरती जाते, तिथे सर्च मारते कुरिअर सर्व्हिस कोणती चांगली वगैरे, हे टाकत राहायचं, तिथे बरोबर येतात आणि तिथून आपल्याला समजून जातं की आपल्याला जवळपास कुठे कुरिअर चांगलं आहे आणि कोणचा कुरिअरवाला चांगला. आणि प्रत्येक कुरिअर कंपनीकडनं थोडं थोडं ट्राय करायचं, म्हणजे आपल्याला पण ती थोडीशी आयडिया येते. तुम्हाला जर हा पण माझा व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर मला खाली कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कशाबद्दल माहिती हवी आहे. आणि तुम्ही बरेच जण रेट विचार